संगीताचार्य द. वि. काणेबुवा प्रतिष्ठानच्या वतीनं सांगलीमध्ये जे गुरुकुल सुरू आहे त्याची दशकपूर्ती आत्ता होती आहे आणि त्याचबरोबर या गुरुकुलाची संकल्पना घेऊन संस्थापक म्हणून ज्यांनी काम केलं असे शास्त्रीय संगीत क्षेत्रामध्ये काम करणारे दिग्गज असे गोविंद बेडेकर यांची 75. त्यामुळे या दोन्हीचा एकत्रित भाग म्हणून हा अमृत गोविंद सोहळा गेली वर्षभर चालू होता. गोविंद बेडेकर हे अनेक वर्ष सवाई गंधर्व संस्थेमध्ये भीमसेनजींबरोबर काम करत होते. त्याचबरोबर संतवाणी हा जो प्रसिद्ध कार्यक्रम भीमसेनजींचा गाजला त्याच्या अगदी पहिल्या प्रयोगापासनं, त्या संकल्पनेपासनं तो जगभर पोचवण्यामध्ये गोविंदराव स्वतः होते आणि त्यामुळे अनेक दिग्गज कलाकारांशी त्यांचा केसरीमध्ये असल्यापासून संपर्क आला आणि त्यातून त्यांनी संगीताची ही आराधना सुरू केली. त्यामुळे गोविंदरावांची 75 की ज्यांचा सर्व दिग्गज कलाकारांपासून अगदी नवोदितांपर्यंत संपर्क आहे, नवोदितांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी जे काम करतात त्यांची 75 वर्षभर करावी आणि गुरुकुलाची दशकपूर्ती करावी या हेतूनी हा कार्यक्रम वर्षभर आखला होता. गेल्या वर्षी 75 सुरू झाली, त्याच वेळेला दशकपूर्तीचा सोहळा असं म्हणून एकत्रित सुरू केला आणि त्याची सांगता आत्ता अमृतानुभव या कार्यक्रमाने येत्या 27, 28 आणि 29 डिसेंबरला होती. याच्यामध्ये पद्मविभूषण पंडित हरिप्रसाद चौरसियांपासून ते आरती अंकलीकर टिकेकरपासनं, भरत बलवल्लीपासनं, पंडित शौनक अभिषेकी, पंडित रघुनंदन पणशीकर असे सगळे लोक गायला येत आहेत आणि या सगळ्याची संकल्पना घेऊन हे गुरुकुल चालवणाऱ्या विदुषी मंजुषाताई पाटील यांनी ही संकल्पना घेऊन हा सगळा विषय गेली वर्षभर पुढे आणला. आम्ही सगळेजण सहाय्यक म्हणून त्याच्यामध्ये काम करत होतो, कारण गुरुकुल पद्धतीचं आता संगीत शिक्षण राहिलेलं नाही, क्लासेस असतात, पण पूर्ण वेळ शिक्षक असणं, गुरुकुल असणं असा विषय घेऊन अगदी छोट्या छोट्या गावांपर्यंत शास्त्रीय संगीत पोहोचवण्याचा विषय विदुषी मंजुषा पाटील यांनी केलेला आहे. त्यामुळे त्याची अमृतानुभव अशी ही सांगता दशकपूर्ती आणि गोविंदरावांची 75 असा होतोय.
पुणेकरांना काय सांगणार सर?
एवढंच सांगू की आम्ही वर्षभराचे कार्यक्रम पुणेकरांसाठी पूर्णपणे मोफत ठेवलेले होते. हाही कार्यक्रम दिग्गज कलाकार सगळे जरी येत असले तरी रसिकांसाठी फुकट आहे. शकुंतला शेट्टी सभागृह कर्नाटक हायस्कूलचं इथे 27 तारीख, 28 तारीख आणि 29 तारीख असे 5 सत्रांमध्ये मिळून 36 दिग्गज कलाकार याच्यामध्ये आपलं वादन आणि गायन सादर करायला येत आहेत. गोविंदरावांचा विशेष सत्कार हा ICCRचे माजी अध्यक्ष विनयजी सहस्रबुद्धे, आदरणीय पंडित हरिप्रसादजी चौरसिया आणि तेजोमयानंद स्वामीजी यांच्या उपस्थितीत होणारे. त्यांची एक विशेष मुलाखत सुधीर गाडगीळ घेत आहेत आणि त्या निमित्ताने लोकांनी हा सगळा पर्वणी संगीताची ही अनुभवावी असं आमचं प्रामाणिक मत राहील.